इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे भूगोल. आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत सागरतळरचना भाग ए. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सागराची तळरचना कशी आहे ते समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपली पृथ्वी जमीन आणि पाण्याने व्यापलेली आहे. आपल्याला पृथ्वीवर अनेक भूरूपे पाहावयास मिळतात. उदाहरणार्थ पर्वत, खिंड, दरी, डोंगर, टेकडी, मैदाने आणि समुद्रकिनारा इत्यादी इत्यादी. पृथ्वीचा काही भाग हा जमिनीने व्यापलेला आहे तर काही भाग पाण्याने व्यापलेला आहे. पाण्याने व्यापलेला हा जो महासागराचा भाग आहे याच्या तळाशी ही जमीनच आहे आणि या जमिनीवर विविध भूरूपे आढळतात. त्या भूरूपांचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. खंड व महासागर अनुक्रमे शिलावरण व जलावरण याचे भाग आहेत आणि खंड व महासागर भूपट्टावर विसावलेले आहेत. पृथ्वीवरील जमीन हा शिलावरणाचा भाग आहे, तर पृथ्वीवरील पाण्याने व्यापलेले विशाल क्षेत्र म्हणजे जलावरण. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही समुद्रकिनारी पाहिलं असेल की ओहोटी दरम्यान महासागराच्या पाण्याची पातळी कमी होते, त्यामुळे किनाऱ्यालगतची पाण्याखाली असलेली जमीन उघडी पडते. समुद्रातील खडकांवर आदळून जहाजांना अपघात होतात. असे होण्याचे कारण पृथ्वीचा पृष्ठभाग जमीन व पाणी यांनी व्यापला आहे. तसेच महासागराच्या तळाशी जमीन आहे. पाणी समपातळीत राहिले तरी महासागराच्या तळाशी असलेली जमीन असमान आहे. पाणी व जमिनीची पातळी असमान आहे. पृथ्वीवर पाणी व जमीन यांचं वितरण असमान आहे हे आपल्याला माहीतच होतं. पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, तरी या पाण्याखाली जमीन आहे, मात्र ती समपातळीत नाही. भूपृष्ठावर आपल्याला दिसणाऱ्या असमान उंचीच्या प्रदेशाचे आपण अनेक भूरूपांमध्ये वर्गीकरण करतो. असेच वर्गीकरण जलमग्न जमिनीचेही करता येते. या आकृतीत आपल्याला भूपृष्ठावरील आणि पाण्याखालील काही जमिनीचे भाग दाखवले आहेत. उदाहरणार्थ पर्वत, पठार, समुद्रकिनारची किनारपट्टी, त्यानंतर समुद्राच्या खाली समुद्र सपाटीपासून खाली भूखंड मंच, खंडांत उतार, सागरी पठार, बेट आणि सागरी डोह किंवा गर्ता ही विविध भूरूपे आपल्याला दिसून येतात. जमिनीवरील भूरूपांना नाव देण्यासाठी समुद्रसपाटीपासूनची उंची व आकार हे निकष वापरले जातात. पाण्याखालील भूरूपांना नाव देण्यासाठी समुद्रसपाटीपासूनची खोली व आकार हे निकष वापरले जातात. महासागराची तळरचना विस्ताराने पाहण्यासाठी भाग दोन नक्की पहा. भाग दोन ची link याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you. Video आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील.